भारतातील फेमस ज्योतिषकार गुरुदेव जोशी गुरुजी. तुमच्या घरात प्रॉपर्टी वाद आहेत का? प्रॉपर्टीवरून सतत भांडणं चालली आहेत, प्रॉपर्टीचे नीट वाटेही झाले नाही आहेत, तुम्हाला तुमच्या हक्काची प्रॉपर्टी कितीही प्रयत्न करून मिळत नाही आहे किंवा विकतही घेता येत नाही आहे, कितीही प्रयत्न करून घर विकत घेता येत नाही आहे, डाऊन पेमेंटला पैसे जमा होत नाही आहेत, घरात प्रॉपर्टीवरून सतत भांडणं होतात, मनासारखी जागा मिळत नाही, घर बांधायला पैसे जमत नाहीत, वास्तुसुख मिळत नाही, कर्जही फेडता येत नाही, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांसाठी आजच फोन करा भारतातील फेमस ज्योतिषकार जोशी गुरुजी. जोशी गुरुजी एक्सपर्ट वास्तुतज्ञ आहेत. ते सर्व प्रकारचे प्रॉपर्टी आणि वास्तूचे प्रॉब्लेम सोडवतात. घर कोणत्या दिशेला असावे, वास्तूनुसार बिल्डिंग कशी बांधावी, घर बिल्डिंग बंगल्याचा नकाशा कसा असावा जेणेकरून भविष्यात खूप चांगला फायदा होऊ शकतो. जोशी गुरुजी अनेक बिल्डर्सना त्यांच्या वास्तू निर्मितीत सहाय्य करतात. त्याच्यातूनच अनेक बिल्डरना खूप चांगला अनुभव आलाय व फायदाही झालाय. कोणत्या दिशेला नक्की कोणती रूम असावी, वास्तुसुख प्राप्तीसाठी कोणते रत्न धारण करावे, कोणती पूजा करावी, कोणती शांत करून घ्यावी आणि कोणते वास्तूचे प्रोडक्ट घरात कुठे लावावे, वास्तुदोष कसा घालवावा, कोणता उतारा करावा, उत्तम जमीन कशा प्रकारे व कशी ओळखावी, कोणत्या दिशेला कोणती वस्तू ठेवावी, मुलांची रूम कुठे असायला हवी, सर्व काही जोशी गुरुजी ऑनलाईन पद्धतीने वास्तू कन्सल्टिंग करतात. त्यांच्या सल्ल्यामुळे अनेकांना खूपच छान अनुभव येऊन घरात सुखसमृद्धी नांदत आहे. कोणत्या दिशेला कोणती वस्तू असावी अशी खोलात माहिती सांगणारा जोशी गुरुजी एक चांगला प्रॉपर्टी आणि वेल्थ रिपोर्ट बनवून देतात. जोशी गुरुजींच्या योग्य सल्ल्याने अनेकांची स्वतःची घरे झाली आहेत, प्रॉपर्टीचे वादही मिटलेत, अनेकांच्या डोक्यावर छपरे आली आहेत. जोशी गुरुजी सर्व प्रकारची वास्तू दोष निर्मूलन प्रोडक्ट्स, अभिमंत्रित भाग्यरत्ने घरपोच तेही सर्टिफिकेटसह पाठवतात. जर तुमच्या घरात काही प्रॉपर्टी वाद चालू असेल किंवा तुम्हाला घर खरेदी करायला अनेक अडथळे येत असतील किंवा घर बिल्डिंग बांधताना कोणत्याही प्रकारचं वास्तू मार्गदर्शन हवं असेल तर त्वरित संपर्क करा फेमस ज्योतिषकार जोशी गुरुजी यांना. संपर्क 9766800722.